30 जुलैच्या मध्यरात्री केरळच्या वायनाड जिल्ह्यातील मेप्पाडी भागात दरड कोसळली आणि क्षणार्धात मुंडकई, चुरमला, अटमल्ला आणि नूलपुझा ही चारही गावं दगडमातीच्या ढिगाऱ्यात गाडली गेली. 341 लोकांचा मृत्यू झालाय तर 206 लोक बेपत्ता आहेत. घरं उद्ध्वस्त झाल्यानंतर 9,000हून अधिक लोक मदत छावण्यांमध्ये राहत आहेत. या आकड्यांवरनं ही घटना किती गंभीर होती हे दिसून येतं. पण वायनाडमध्ये जे काही घडलं ते घडणारच होतं. हे मानवनिर्मित संकट होतं जे कधी ना कधी येणार होतंच. मग याची आधी कल्पना आपल्याला नव्हती का? तर होती. याचा इशारा एका मराठी माणसाने 5 वर्षांपूर्वीच दिलेला. त्यांचं नाव पर्यावरणवादी माधव गाडगीळ. गाडगीळांनी 2019 मध्ये इशारा दिलेला की पश्चिम घाटाचं खूप नुकसान झालंय, ते वाचवण्यासाठी कोणतीही पावलं उचलली नाही तर येत्या 4 ते 5 वर्षात केरळमध्ये मोठी आपत्ती येऊ शकते. या भागात जर भूस्खलन झालं तर तो भागच नकाशावरनं गायब होईल. आणि अगदी तसंच झालं. बरं, हा धोक्याचा इशारा त्यांनी एकदा नाही तर 2 वेळा दिलेला. पहिल्यांदा 13 वर्षांपूर्वी आणि दुसऱ्यांदा 5 वर्षांपूर्वी. तरीही त्यांच्या इशाऱ्याकडे कुणी गांभीर्याने पाहिलंच नाही आणि 30 जुलै रोजी त्यांचं म्हणणं खरं ठरलं आणि वायनाडच्या जवळपास 300 ते 400 जणांनी जीव गमावला. गाडगीळ यांचं ऐकलं असतं तर वायनाडचं संकट टाळता आलं असतं का? काय सांगितलं होतं गाडगीळ समितीने, काय होतं त्या अहवालामध्ये, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी मोहिनी जाधव आणि तुम्ही पाहताय LagavBatti. 2023 मध्ये महाराष्ट्रात इर्शाळवाडीमध्ये दरड कोसळली होती. त्याच्या 2च वर्षांपूर्वी 2021 मध्ये अशीच दुर्घटना तळीये गावात घडली होती. त्याच्या आधी 2014 मध्ये पुण्यातील माळीण गावात अशीच घटना घडलेली. माळीणमध्ये दरड नाही तर अख्खा डोंगरच कोसळला होता. तसंच घडलं वायनाड जिल्ह्याच्या 4 गावांमध्ये. ही घटना कशी घडली? वायनाड हा माती, दगड आणि उंच आणि सखल टेकड्यांचा प्रदेश आहे. याच भागात 30 जुलै रोजी मध्यरात्री 1:30 ते सकाळी 5च्या सुमारास 2 भूस्खलनं झाली. याची तीव्रता एवढी होती की सुमारे 90 किलोमीटर पर्यंत याचा प्रभाव जाणवला होता. या भूस्खलनामुळे इथून थोंडारमुडी शिखरावरून उगम पावणारी मनंथवडी नदीचं पाणी मुकाई, चुरणमाला, अट्टामाला आणि नूलपुझा या गावात शिरलं. पाणी शिरताच पूल, रस्ते, घरं, वाहनं सगळी वाहून गेली. भूस्खलनाचा सर्वात मोठा परिणाम वायनाड जिल्ह्यातील मुकाई, चुरमाला आणि मलपुझा या जिल्ह्यातील नीलांबूर वनक्षेत्रात झाला. या घटनेनंतर केरळ राज्य सरकारने गाडगीळ समितीचा अहवाल स्वीकारला असता तर वायनाडमध्ये झालेली ही हानी कदाचित टाळताही आली असती असा एक सूर उमटतोय. याचं कारण म्हणजे पश्चिम घाटाचा अभ्यास करणारी गाडगीळ समिती. फेब्रुवारी 2010 मध्ये जेव्हा केंद्रात युपीएचं सरकार होतं तेव्हा जयराम रमेश हे पर्यावरण मंत्री होते. त्या दरम्यान तामिळनाडूतील कोटागिरी इथं जयराम रमेश यांनी बैठक बोलावली होती. या बैठकीमध्ये गुजरात ते केरळपर्यंतच्या 1500 किलोमीटर लांबीच्या पश्चिम घाटाच्या होत असलेल्या नुकसानावर आणि हा पश्चिम घाट वाचवण्यासाठी जयराम रमेश यांनी वेस्टर्न घाट इकोलॉजी एक्सपर्ट पॅनलची स्थापना केली. पुणे इथल्या पर्यावरण तज्ज्ञ माधव गाडगीळ यांना समितीचं अध्यक्ष करण्यात आलं. जवळपास 17 महिन्यांमध्ये या समितीने अभ्यास केला आणि 2011 मध्ये या गाडगीळ समितीने सरकारला पश्चिम घाटाचा अहवाल सादर केला. गाडगीळ समितीच्या या अहवालातनं काही महत्त्वाच्या शिफारसी समोर आल्या, ते शिफारसी पाहूयात. गाडगीळ समितीने आपल्या अहवालात संबंधित हे सर्व क्षेत्र इको सेन्सिटिव्ह झोन घोषित केलं होतं. पश्चिम घाटाचा परिसर अत्यंत संवेदनशील आहे आणि इथं भीषण दुर्घटना घडू शकते अशी भीती व्यक्त केली होती. गुजरात, महाराष्ट्र, गोवा, कर्नाटक आणि केरळमधील जो भाग समुद्र सपाटीपासून लागून आहे त्या भागात कमीत कमी बांधकाम झालं पाहिजे. इथे जास्त इमारती बोगदे नसावेत आणि रस्त्यांचं बांधकाम होऊ नये. खाणकामावर कायमची बंदी घालावी. 5 वर्षात इको सेन्सिटिव्ह झोनमधून खाणकाम पूर्णपणे काढून टाकावं. 8 वर्षात सर्व रासायनिक कीटकनाशकांचा वापर करणं बंद करावं. पुढील 3 वर्षात या भागातनं प्लास्टिक पिशव्यांचा वापर टप्प्याटप्प्याने कमी करावा. या भागात धरणं, नवीन रेल्वे मार्ग आणि महामार्ग बांधू नयेत. हिल स्टेशन्स किंवा स्पेशल इकॉनॉमिक झोनमध्ये नवीन बांधकाम होऊ देऊ नये अशा महत्त्वाच्या शिफारसी देण्यात आलेल्या. याच गाडगीळ समितीने केरळमधील दगड खाणींचा खास अभ्यास केला होता. केरळमधील 20% टेकड्या अशा आहेत ज्या 20 डिग्रीच्या कोणामध्ये झुकलेल्या आहेत. त्यामुळे अशा ठिकाणी जेव्हा बांधकाम होतं तेव्हा भूस्खलनाचं प्रमाण वाढतं. शिवाय या अहवालात पॅनलने असंही म्हटलं होतं की मेप्पडीमध्ये अंधाधुंद खाणकाम आणि बांधकाम या कामामुळे कधीही मोठं भूस्खलन होऊ शकतं आणि अनेक गावे उद्ध्वस्त होऊ शकतात असा इशारा या गाडगीळ समितीमार्फत देण्यात आला होता. गाडगीळ समितीने एकूण 18 इको सेन्सिटिव्ह क्षेत्र निर्धारित केली होती. त्यामध्ये मेप्पडी बाबतही इशारा दिलेला. तोच मेप्पडीचा भाग हा संपूर्ण 30 जुलै रोजीच्या भूस्खलनात उद्ध्वस्त झालाय. पण जेव्हा हा अहवाल सादर करण्यात आला होता तेव्हा केरळ, कर्नाटक आणि तामिळनाडूची सरकार या अहवालाच्या विरोधात होती. अनेक महिने हा अहवाल सार्वजनिक करण्यात आला नव्हता. पण नंतर दिल्ली हायकोर्टाच्या आदेशानंतर तो अहवाल सार्वजनिक करण्यात आला. अहवालातील शिफारशींची अंमलबजावणी केली तर येथील लोकांच्या उत्पन्नावरती परिणाम होईल असं या राज्यांच्या सरकाराचं म्हणणं होतं. त्यानंतर मार्च 2014 पासून केंद्र सरकारने 5 मसुदे जारी केलेत, पण अद्याप अंतिम अधिसूचना जारी करण्यात आलेली नाहीये. कारण केरळ आणि कर्नाटक या दोन शेजारील राज्यांचा त्याला विरोध असल्यामुळं या शिफारशींची अंमलबजावणी अजूनही झालेलीच नाहीये. पण तरीही पुन्हा एकदा 2019 मध्ये माधव गाडगीळ यांनी पश्चिम घाटाचं मोठ्या प्रमाणात नुकसान होण्याचा इशारा दिला होता. लवकरात लवकर कारवाई न झाल्यास केरळला 4 ते 5 वर्षांमध्ये मोठ्या आपत्तीला सामोरं जावं लागू शकतं असं त्यांनी स्पष्ट केलेलं.
सप्टेंबर 2021 मध्ये माधव गाडगीळ यांच्या नेतृत्वाखालील वेस्टर्न घाट इकोलॉजी एक्सपर्ट पॅनलने 2011 मधला तो केरळसह पश्चिम घाट क्षेत्राच्या संवर्धन आणि शाश्वत विकासासाठी उपाययोजनांची शिफारस करणारा अहवाल पुन्हा एकदा सादर केला होता. पर्यावरणीय दृष्ट्या संवेदनशील पश्चिम घाट प्रदेशाला पर्यावरणाचा ऱ्हास होऊ शकणाऱ्या या क्रियाकलापांपासून संरक्षण करण्यासाठी कठोर पर्यावरणीय नियमांची गरज आहे, असं या अहवालामध्ये अधोरेखित करण्यात आलं होतं. पण यानंतरही सर्व काही सुरूच होतं. 10 वर्षात वायनाडमध्ये येणाऱ्या पर्यटकांमध्ये तिपटीने वाढ झाली आहे. वायनाड हे पर्यटन स्थळ बनल्यामुळे जंगलं तोडून चहाच्या बागा निर्माण झाल्या. पश्चिम घाटात मोठ्या प्रमाणात वृक्षतोड झाली. रिसॉर्ट्स आणि कृत्रिम तलावांची निर्मिती करण्यात आली. खाणकाम चालूच राहिलं. या खाणींमुळे मातीची पकडही कमकुवत झाल्याचं निदर्शनास आलं. त्यामुळे संपूर्ण इकोसिस्टमला प्रचंड हादरा बसला. हे संकट येणार याची पूर्वसूचना मिळाली असतानाही सरकार जाग का झालं नाही? कारण गाडगीळ अहवालामध्ये 2011 मध्ये सरकारकडे अहवाल सोपवण्यात आला होता. त्यानंतर 19 मध्ये आणि 21 मध्ये देखील माधव गाडगीळ यांनी या संकटाबाबतचा इशारा दिला होता, पण त्यांचं कुणी सिरियसली घेतलंच नाही आणि त्याचा परिणाम म्हणजे 30 जुलै रोजी झालेलं भूस्खलन आणि त्यात गमावलेले ते 341 जीव. वायनाडवरती आलेल्या या संकटाला नक्की कोण जबाबदार आहे? तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी LagavBattiच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.